नमस्कार, मी Prajakta, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत bombilfry. आज मी तुम्हाला अशी ट्रिक सांगणार आहे, bombilfry करताना बोंबील अजिबात तुटणार नाहीत आणि एकदम छान कुरकुरीत होतील आणि चवीलाही एकदम अप्रतिम लागतील. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बोंबील बनवायला सुरुवात करूया. इथे मी मध्ये चिरून बोंबील घेतलेले आहेत. आता ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. असे एक एक करून धुवायचे आहेत. पहिले नळाखालीच धुवून घ्यायचे आणि नंतर एकत्र सगळे पाणी घालून धुवायचे आहेत. असे छान त्याचं काही आजूबाजूला असेल ते काढून घ्यायचं आहे आणि स्वच्छ धुवायचे आहेत. त्यातलं सगळं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी राहिलं तर bombilfry करताना तुटतील. तर हे सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. आता यातलं सगळं पाणी निघालेलं आहे. आता आपण याला मसाले लावून घेऊया. तर हे बघा, छान धुवून झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण हळद, मीठ जे काही आपल्याला मसाले घालायचे आहेत ते घालून घेऊ. तर हळद घालते मी. इथे एकत्रच घालायचं आहे. आपण जसं सुरमई, बांगडा वगैरे त्याला एक एक पीस घेऊन मीठ लावतो तसं लावायचं नाही. इथे एकत्र लावलं तरी व्यवस्थित लागतं. आता मी हळद घातलेली आहे. तर मीठ घालायचं आहे. मी नंतर पिठामध्ये मीठ घालत नाही, त्याच्यामुळे आत्ताच सगळं मीठ घालते. मीठ तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही चवीनुसार घालू शकता. मीठ लावून झालेलं आहे. आता मी आलं लसूण पेस्ट लावते. याला इथेच आलं लसूण पेस्ट लावायची आहे. छान सगळ्या पीसेसला एकदम व्यवस्थित लावून घ्यायची. बोंबीलला असं एकत्र लावले मसाले तरी व्यवस्थित लागतात. आता इथे मी लाल मसाला घालते आहे, जो घरातला आपला असेल तो.
आणि आता मी लिंबू पिळते आहे अर्ध. छान लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू नसेल तर कोकमचं पाणी लावू शकता, आगूळ लावू शकता, चिंचेचं पाणी. ते मी लिंबू लावलं आहे. आता हे लिंबूही छान सगळ्या पीसेसला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि हे लावल्यानंतर आपल्याला 15 मिनिटं ठेवायचं आहे हे. आणि 15 मिनिटानंतरच आपण हे फ्राय करायचे आहे. त्याला छान असे मसाले लागतील. आता हे 15 मिनिटं मी ठेवते. 15 मिनिटं झालेली आहेत. पॅन पण गरम झाला आहे. आता इथे मेन ट्रिक आहे बोंबील न तुटण्यासाठीची मेन ट्रिक. आपण तेल घातलं आहे पॅनमध्ये, मी दोन पळी तेल घातलं आहे आणि हे तेल एकदम कडकडीत गरम करायचं आहे. जर तेल कडकडीत गरम झालं नाही आणि बोंबील आपण फ्राय करायला टाकले तर ते नक्कीच तुटतील. त्यासाठी एकदम कडकडीत तेल गरम झाल्यानंतरच आपल्याला बोंबील पॅनवर घालायचे आहेत. तेल गरम झालेलं आहे. हे बोंबील आपले 15 मिनिटानंतर आता इथे मी तांदूळाचं पीठ, रवा, गरम मसाला आणि मालवणी मसाला घेतला आहे. हे छान मिक्स करून यामध्ये बोंबीलला मस्त मस्त घोळवून घ्यायचं आहे आणि पॅनवर कडकडीत तेलामध्ये सोडायचे आहेत. आता अशा प्रकारे मी सोडलेलं आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे बोंबील पॅनवर टाकून घेतलेले आहेत. आता हे गॅस मध्यम गॅसवर शिजवायचे आहेत आणि पूर्ण झाकण याच्यावर ठेवायचं नाही, अर्धवट ठेवायचं आहे. पूर्ण झाकण ठेवलं तर त्याला आतमध्ये पाणी सुटू शकतं, त्याच्यामुळे अर्ध झाकण ठेवायचं आहे. इथे बोंबील घातल्यानंतर थोडं तेल कमी पडत होतं म्हणून वरून मी तेल सोडलं आहे. बोंबीलची ही एक साईड पहिली व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता इथे अर्धच झाकण मी ठेवलं आहे आणि एक साईड पूर्ण शिजल्यानंतर व्यवस्थित परतायचे आहेत, मग ते अजिबात तुटणारच नाहीत. आता बघा ही एक साईड शिजलेली आहे, बोंबील व्यवस्थित अलगद सरकतोय. आता हे मी सगळे बोंबील परतून घेते. आता हे छान परतले जातील, अजिबात तुटत नाहीत बघा, बघू शकता. आता हे छान परतले आहेत. आता ही मध्यमच गॅस ठेवायचा आहे आपल्याला आणि हे पुन्हा असं अर्धवट झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आणि हे शिजल्यानंतर आपल्याला वाटलं तरच परतायचे आहेत. जर दुसरी साईड व्यवस्थित शिजलेली वाटत नसेल तर परतून घ्यायचे आहेत, नाहीतर बोंबील हे असे शिजल्यानंतर एकदम खायला तयार होतात. बघा आता पूर्ण बोंबील झालेले आहेत. आता आपण वाटल्यास एकदा परतू शकतो.
थोडे मी एकदा परतून घेते. हे बोंबील एकदम चवीला, गरमागरम बोंबील एकदम चवीला अप्रतिम लागतात. एकदा नक्की करून पहा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माझा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटू. बाय.